मला आता मेसेज आला त्याचा.
काय मेसेज आला?
अरे, नंबर अनसेव्ह झाला आहे, नाव काय आहे तुझं?
तुमचं नाव काय?
अमित कोळी.
अमित कोळी. तर त्यांचा हरवला फोन दिंडीमध्ये. ते बंटीने काय ते ऐकले त्याच्याकडून.
एकटाच ये म्हणली कोणतरी, कोण म्हणली म्हणला कोण होतं?
सापडले.
तंबाखू तुम्हाला ते वाटते तू तंबाखू नाही यार. तंबाखू नाही.
तंबाखू नाही मिळत.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय राम कृष्ण हरी. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी माझ्या गावात लोणंदमध्ये झाला एक भव्य आणि दिव्य सोहळा, संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी म्हणजेच माऊलींची वारी. दरवर्षीप्रमाणे यंदाही लाखो भाविकांनी एकत्र येऊन माऊलींचं स्वागत केलं. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल या गजराने सारा परिसर दुमदुमला होता. हा फक्त एक धार्मिक सोहळा नाही, तर ही आहे एक श्रद्धेची, भक्तीची आणि एकतेची चालती बोलती परंपरा. मी आणि माझ्या मित्रांनी मिळून हा खास क्षण आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपण्याचा प्रयत्न केला आहे. या ब्लॉगमध्ये तुम्हाला माऊलींच्या पालखीतील भक्तिभाव, नाद, लोणंदच्या लोकांचा प्रेमळ उत्साह अनुभवायला मिळेल. या वारीमध्ये एक वेगळंच समाधान आहे, जिथे थकवा नाही, तक्रार नाही, फक्त हरिनाम आणि माऊलींची कृपा. चला तर मग वारीच्या या प्रवासात आपणही सह सहभागी होऊया होऊया. जय जय राम कृष्ण हरी.
नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण आलेलो आहे गावामध्ये, जिथं लोणंदमध्ये पालखी आलेली आहे. सो ज्ञानेश्वरांची पालखी आलेली आहे आपल्या लोणंदमध्ये, जिथे दरवर्षी येते. आणि आता आपण आहे तानाजी चौकात. आपले बंटी बंटी हैदराबादवरून आलाय सकाळी आणि बाकीचे इंद्रजित वगैरे पण आलेत, लोक्या पण.
मित्र
आम्ही चौघ आत्ता आलोय आणि थोड्याच वेळापूर्वी पालखी गेली इथून बाजार तळावरती. आणि बाकी आता बघू, कंटेंट कव्हर करण्याचा प्रयत्न करतो ते. ठीक आहे,
कंटेंट करतोय तू.
चलो चलो म्हणजे
चलो.
सो मित्रांनो, पारंपरिकरित्या आपण चंदनाचा टिळा लावून घेतलेला आहे आणि आपण आता पुढे जाऊया, बघूया काय होतं. मित्रांनो, त्यानंतर आपण पोहोचलो पालखी तळावर, म्हणजेच लोणंदच्या बाजार तळावरती, जिथे पालखी तळ असतं आणि तिथेच सर्व भक्त भाविक जमा झाले होते. की मग थोड्याच वेळाने आरती सुरू होईल ते, आणि त्या आरती सुरू व्हायच्या आधी थोडीशी त्यांनी अनाऊन्समेंट केली, ती बघा काय केली त्यांनी.
सापडले.
सो मित्रांनो, अ, आरती झालेली आहे आत्ताच. अ, पालखी तळावरती आहे आम्ही सगळे आणि ते पा आरतीचा थोडा, त्या आधीचा थोडासा जो सिक्वेन्स होता तो शूट करण्याचा प्रयत्न केलाय आपण आणि तुम्ही बघू शकता. अ, बाकी अ, ते काय आलं नाम, आम्ही घाम पुसता पुसता नाम पण पुसून टाकला, त्यामुळं जरा तेच बघत होतो. बाकी आता बघूया, प- आरती तर झाली आहे, बाकी पुढे अ, काय होतंय अ, आपल्याला काय माहित नाही, बट बघूया.
ते आत्ता झालेला सीन तो तो टॅग अपलोड कर, त्याच्याबद्दल सांगू आपण थोड्या वेळाने.
हो, तो सांगू की. हा एक सीन पण आहे, तो रेकॉर्ड केलाय. बाकी काय त्याबद्दल डिटेल बंटी भाऊ देणार आहेत, हैदराबादवरून आले डायरेक्ट थेट पालखीसाठी.
तंबाखू मारते वाटते तू.
तंबाखू नाही यार, तंबाखू नाही हो, तंबाखू नाही, तिला ठेवाय जागा नाही.
तंबाखू नाही मिळत तेव्हा. हा, सो बाकी बघत राहा, व्हिडिओ कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये आणि सबस्क्राईब पण करा अ, आपल्या चॅनलला. ठीक आहे सर.
ए, आपलं सर भेटलं, क्षीरसागर सर.
कुठले सर आहेत? क्षीरसागर सर आले. ठीक आहे, बघतो जरा थोडंफार शूट.
बोलतो का त्यांच्यासोबत? आम्ही लांब उभं राहतो.
पारखी मॅडम पुढं, पारखी madam
आम्हाला दिल शिव्या.
Respect guys, respect for all
झालं का दर्शन?
नाही नाही, लय भारी सर, एक नंबर सर आहे.
teachers. हा एक नंबर भाई, क्षीरसागर सर आपले सर आहे, कधी पण कधी.
कधी पण कधी पण ओळखणार.
हा हा नमस्कार सर, मागच आहेत आपल्या व्हिडिओमध्ये आलेत.
चालल्यात आता ते, लक्ष नाही त्यांचं, लक्ष नाही त्यांचं.
हा,
रथ आलाय, रथ मागणं.
रथचं थोडंसं शूट मगाशी पण दाखवलंय, आता पण थोडंसं दाखवतो. होय.
येईल. इकडे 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 इकडे. अरे रथाच्या कुठे पाया पडायचा आता?
तेच की
संध्याकाळी इथेच असते रथ. मोकळा रथ आहे, पाया पडायला चाललेत माणसं.
माणूस बुवा ओरडले रे.
आणि ते इथेच असतोय, चोवीस तास इथं असतोय.
चोवीस तास इथं असतं.
सो मित्रांनो, आता एक सीन, कॉमेडी सीन झाला की म्हणजे कसं, ज्या रथात हा ज्या रथात पालखी आली आहे अं, तिथं आता पालखी नाही आहे तिथं पाद हा तर बट मग ते काका काका म्हटले की रथ इथंच असतोय, तिथं कधी पण तुम्ही दर्शन घेऊ शकता.
त्याला त्याला माईक द्यायला पाहिजे होता. बोलाय बोलवायचं तिला, तिला बोलू शकतो आपण. बोलो. ए
जरा ते रेकॉर्ड केलंय मी, बघू शकता तुम्ही.
मेन कंटेंट जाईल. मामनाच येत नाही
ब्राह्मणाचा आहे ना.
एवढं मानते ती, ती म्हणा चल बीचला.
सो मित्रांनो, आता एक इन्सिडेंट झाला इथं. अं, आम्ही थांबलो होतो आणि तिथं एक दिंडीमधले दादा आलेत. दादा, तुमचं नाव काय?
अमित कोळी.
अमित कोळी. तर त्यांचा हरवला फोन दिंडीमध्येच, ते वारीला आले होते. मग अं,
मग म्हटलं एक एक त्यांना सेकंड हँड फोन हवा होता. मग म्हटलं एक मित्र आहे आमचा, त्यां त्याचं मोबाईल शॉप आहे रणजितचं. मग म्हटलं तिथं जाऊन विचारू. त्याला फोन केला तर तो म्हटलं हाय. मग तिथं आता घेऊन चालू आहे त्यांना मोबाईल घ्यायला. ठीक आहे. आणि आता काय सबस्क्राईब करता नाही यायचं, आपलं यूट्यूब चॅनल आहे, मग त्याच्या व्लॉग बनवतो आपण.
होय. हां.
हां, नंतर तुम्ही तुमचा फोन नवीन आला की सबस्क्राईब करा मग.
हो हो, thank you.
हां ठीक आहे, चला. हे म्हणा काय म्हणते, तुमचं नाव परत सांगा.
Amit Koli.
Okay okay, आणि सबस्क्राईब करा सांगा ऑडियन्सला.
ऑडियन्स स सबस्क्राईब करा.
हो ठीक आहे, बघू आता काय होते. मोबाईल भेटतोय का तिथं, कुठला भेटतोय, काय बजेटमध्ये भेटतोय का.
यूट्यूब चॅनल आहे का?
सो मित्रांनो शॉपिंगमध्ये गेलो होतो, पण तिथं एकच फोन होता आणि त्याच्यामुळं फोन काय घेता आला नाही. पण आता प्रयत्न केला आपण, पण बघू जर कुठे भेटला तर त्यांना म्हणलं सांगा फोन करून. ठीक आहे, चलो. सो मित्रांनो आमचा एक मित्र जो आमच्यासोबत होता ब्लॉगमध्ये पण बघितला असेल तुम्ही, इंद्रजित पवार. हा लोकेश आहे आणि हा बंटी आहे रोहन.
त्याने त्याने टप्पा दिलाय आम्हाला.
हा हा टप्पा दिलाय, मधनच गायब झालाय. आणि बंटीने काय ते ऐकले त्याच्याकडून की एकटाच आहे म्हणले कोणतरी.
एकटाच ये म्हणली कोणतरी, कोण म्हणली, म्हणला कोण होत? हा एकटाच येतोय म्हणला.
हा आणि
स्कॅम झालाय आपल्यावर, आपल्यावर स्कॅम झालाय.
कुठे?
काम झालंय म्हणजे आमचं.
तिकडे कुठे?
इकडे कुठे? अरे पण इकडे कुठं? हा काम होत मग आम्ही जाऊ घरी. काय म्हणताय? अरे कोण बोलतंय मधी?
ए कुठे येऊ?
काय काय
मित्रांनो तो त्याला कॉल केलाय आणि कॉलवरती बघू आम्ही काय.
कट केला, कट केला त्याने.
कट केलाय मित्रांनो कॉल. आणि काय बोलत काय होता, बोलत काय होता
अरे मी त्याला म्हणलं पण इंद्र कोणतरी आलंय का, त्याला मी म्हणलं पण नाही म्हणला मला त्या दिवशी.
बोलत काय होता त्याला म्हणलं कोण आहे?
म्हणलं, फोन फोन म्हणला, फोन आलाय म्हणलं.
अरे ती मोठ्याने वरडली की काय अबे नाव आईचं
हो
दा ती कट कर, ठीक आहे, हे करतो मी.
ए कट करे.
तर मित्रांनो असा जुगाड झाला इकडं. आता बघू, भूक लागली जरा थोडंसं खायचं पण आणि कानातला मळ बी काढायचंय.
कानातला मळ महत्वाचा आहे.
म्हणजे पालखीमध्ये ना ते असे कानातले मळ काढणारे येतात, मग त्यांच्याकडून काढून घेऊ पहिल्यांदाच.
कानातला मळ काढायचा.
मी कधी काढला नाही पहिल्यांदा का.
लय लय सजेशन आलेत रे कानातला मळ काढायला,
हा लई
चला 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 बघू,
जवळच्यांनी बघितलेत.
जवळच्या
चला बघू त्याला शोधू. चला इंद्राचं नाही काय करे, इंद्राचा विषय सोडून.
इंद्र नाही येत, इंद्र इथंच कुठेतरी. अरे पुढे चालत आला आणि माग गेला,
हा इथंच गेलाय.
माफत गेला का रिटर्न?
माग गेला एखाद्या वेळेस तो.
हा बरं ठीक आहे, बघू.
बोलू का?
सो मित्रांनो आपण सध्या आता जाधव नावाची फेमस भेळ आहे लोणंदमध्ये, ज्याचा फोटो जरी ज्याचा फोटो जरी बघितला लोकांना कळतं की जाधव भेळ आहे. मग तीच भेळ जाधव भेळ खायला आपण आलोय आणि झाली वाटतं. काय वाटतंय तुला?
नाही नाही बनवत नाही.
ते तुझ्यासाठी, तुला मीडियम लागते ते मीडियम मीडियम वाले बाईंची मीडियम आली.
दर्शन वाडकरने मला मेसेज केलाय.
काय
माईक कुठे? सो मित्रांनो, आपण आता निघालोय, सॉरी, आपल्या मित्राला शोधायला, जो आपल्याला टप्पा देऊन पळून गेलाय. टप्पा किंवा काय म्हणतात त्याला, थड
थड मारलाय.
थड मारलाय, थड थड मारलाय थड.
मारलाय, काय काय म्हणू शकतो आपण, लय शब्द आहेत बरं का. मग आता त्याला शोधायला चाललोय आपण लोणंदमध्येच. त्याला बघू आता, स्ट्रॅटेजी एक प्लॅन बनवलाय आम्ही. फोन करून त्याला त्याचा आसपास आवाज ऐकायचा प्रयत्न आहे. काय माहित प्लॅन होतोय का नाही सक्सेसफुल, पण बघू. बघतो आता भेटतोय का नाही तो. आणि बाकी शूट करण्याचा प्रयत्न करतो. बॅटरी संपत आली आहे, पण बघूया. ठीक आहे, चलो
पुरी बघते.
चलो भाई.
चलो देणार बघ, चलो.
हा, काय विषय झाला भाई?
अरे एका मित्राने मला व्हॉट्सअपला मेसेज केला हाय.
हा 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 हा
मी त्याला म्हणलं बोल की काय झालं, तर अं, मला आता मेसेज आला त्याचा.
काय मेसेज आला भाई?
बघ की असा मेसेज केला, अरे नंबर अनसेव्ह झाला आहे, नाव काय आहे तुझं?
ना <laughs> होतं म्हणजे जेव्हा आपला नंबर विंबर कोणाचा डिलीट होतो तेव्हा तो मेसेज करतो, तो मेसेज लोकेश भाई आज आलाय, म्हणजे सगळ्यांना येतो तो नॉर्मली, जरा थोडस फनी सिच्युएशन झालेली.
लय फनी.
आणि त्यानंतर आपल्याला काही डॉक्टर डॉक्टर गँग भेटली, जी पालखीमध्ये काही डॉक्टर लोक असतात, इंटर्नशिप किंवा कॉलेज चालू असतं ज्यांचं, जे कॅम्पसाठी आलेलं असतात, त्यांचा त्यांचं नाव वगैरे आपण घेतलं पण रेकॉर्डच झालं नाही, ते बटनच चुकून मी दाबलं नव्हतं. बाकी काय म्हटले बघूया ते आपण.
काय कोंब आहे का काय? नाही, सगळं सांगू शकतो आपण, असं काही विषय नाही.
काय करा तुम्ही,
तुम्हाला काय झालं तर सगळं सांगू शकतो.
कोरपडीचं कातड घ्या, वाळवा आणि ते लावायचं दगडावर घासा.
दगडावर घासा आणि लावा. कोंब गायब.
तुमचा कोंबच दगडासारखा आहे. कुठे आहे तो?
चलो एकदा बाय, असं चला बाय, चलो म्हणा, चलो बाय,
चलो.
सो मित्रांनो, त्यानंतर आपण पुढे गेलो आणि मित्राला फोन लावला, पण त्यांनी काय उचलला नाही. मग आपण सगळे घर घराच्या दिशेने निघालो, गाडी घेतली आणि आपण निघालो घराच्या दिशेने. बाकी आता हा व्लॉग इथेच संपवूया आपण. कसा वाटला तुम्हाला आमचा पालखीचा व्लॉग तो तुम्ही सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि आम्ही गाडीवरती जाताना मग जे गर्दी गर्दी होती जी, तिथून कसं कसं आम्ही गेलो ते थोडंसं रेकॉर्ड केलं मित्रांनी. सो तो तो सिक्वेन्स पण टाकतोय मी यामध्ये. सो बघू शकता तुम्ही की किती गर्दी असते जेव्हा पालखी येते आपल्या लोणंदमध्ये तेव्हा. ठीक आहे, बाकी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सॉरी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये कमेंट पण करा. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चलो.
जय जय राम कृष्ण हरी.
चांगला एखादा कंटेंट गावल ना त्यात, तू डिलीट कर. धडकव तरी एखाद्याला.
आहे घाल, पॉज कर, कर पॉज.
<laughs> अरे दादा बाबा चला घेऊ का?
थोडा फ्रंट कॅमेरा पण शूट कर.
तिघांना. अबे लेफ्ट साईडने घे. अरे ज्या इथं काहीतरी होऊ शकतं असे मला वाटते, म्हणून मी
ऑन केलं.
माणूस बिनूस आडवा बिडवा. माऊली बाबा येत आहे पंढरपूरला?
लाईट नाही रे इकडं.
हा ना,
काय विषय केलाय? वरच्या लाईट सगळ्या बंद आहेत. वरच्या रे हे
आहेत चालू आहेत.
अंधार काय एवढं?
या ह्यांच्या लाईट जास्त आहेत ना आज. ॲम्ब्युलन्सला रोड दे, ॲम्ब्युलन्सला रोड दे. सगळे लाईट तिकडे ह्याला आहे बाजार तळाव.
असं का?
नेमका असं राहायचं. ए बाबा काय माऊली काय डायरेक्ट आत. नेमका कंटेंट गेला का नाही जाऊ, नेमका पॉज केला मी, नेमका पॉज केला ना तुम्ही, तेच सांगत असते मी तुला.
हाताने पॉज केला काय नेमकं तेव्हा? हा, तुम्हाला सांगतो, तू तेच केलं ना.
धडकव.
मित्रांनो, कॉन्टेंट साठी धडकवायला लावतोय बरं का.
<laughs> आ, थांब थांब अरे थांब.
त्याला थांबून
ह्यो जर पार्ट कट झाला सीड तर बघ
मेंबर ओनली करायला लागला.
मेंबर्स ओनली ते नंतर करू आपण. तुझा समय रायना होईल. थोडा तरी लागतोय, वल्गरिटी पाहिजे. बाबा पुढे बघा बाबा, इकडून पण येते गाडी. नाईन्टी लावूनच जा बाबा, नुसतीच द्या ना, घाम आलाय फार एवढ्या थंडीत. टाकात पोलिसांनी अडवले बघू. कुठं नाही टाक, काय विषय नाही. चल. हा गाड्यांचं आता हे झालेले.